ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि आज पाच वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता मी लिंबू लागवडीचा. एक एकरामध्ये लिंबू लागवड केली होती आम्ही शंभर झाडांची आणि आज त्या लिंबूचं पहिला तोडा निघत आहे. म्हणजे गेले पाच वर्षानंतर ते झाड खूप मोठं झालेलं आहे. तुम्ही बघत असाल, हे बघा, अशी शंभर झाडं आहेत आणि या शंभर झाडामधून लिंबू आपल्याला भेटतात.
अतिशय गोड आणि रुचकर कागदी कागदी लिंबू म्हणून ओळखलं जातं या लिंबाचं जात, आणि अतिशय रुचकर आणि गोड असा हा लिंबू आहे. तुम्ही बघत असाल, हे लिंबू बाजारामध्ये आज पाच रुपयाला एक अशा पद्धतीने विकलं जातं. त्यामुळे एक किलोला सत्तर ते ऐंशी रुपये हा भाव भेटत आहे. आणि ही आमची बाग आहे. कमीत कमी शंभर एक झाडं आहेत आणि अशा पद्धतीचे या झाडांमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही घेतलं होतं, पण भविष्यामध्ये आता आंतरपीक न घेता या झाडांना अजून वाढवून जास्तीत जास्त उत्पन्न मिळण्याची आशा आहे. तर शेतकऱ्यांना एकच विनंती आहे, जर तुमच्याकडे पाणी असेल आणि मेहनत करण्यासाठी थोडीशी तयारी असेल तर लिंबोणी लागवड ही सर्वात उत्तम पीक आहे, ते घ्या. फक्त त्याला पेशंट लागतं, पाच वर्षाचा कालावधी लागतो. पाच वर्षानंतर तुमचं उत्पन्न हे भरघोस चालू होतं. अशा पद्धतीचे लिंबोणीचं पीक आम्ही घेतलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आणि कशा पद्धतीची ही लागवड केली आहे त्याबद्दल कमेंट करा, लाईक करा.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती.